एस आर टी ज्यांना पहिल्या वेळेस करायची त्यांना बेड कसे करायचे हे समजत नाही आणि एस आर टीमध्ये बेडचं फार महत्त्व आहे. एकदा बेडवर पीक आलं तुमचं उत्पादन वाढतं. एस आर टीमध्ये बेड कसे पाडायचे याचंच आपण आज प्रात्यक्षिक रूपी एक व्हिडिओ पाहणार आहोत, म्हणजे इतर शेतकऱ्याला कळेल की एस आर टीचे बेड कसे पाडायचे ते. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर आपलं मी स्वागत करत आहे. कापूस, सोयाबीन म्हणजे मराठवाड्याचा, विदर्भाचा जो पट्टा आहे तिथले बेड वेगळे असतात आणि जो भाताचा पट्टा आहे म्हणजे विदर्भ असेल, कोकण असेल, तिथल्या बेडची साईज वेगळी असते. तर आपण ही कापसाचे, सोयाबीनचे किंवा इतर पिकाला लागणारे जी पिकं आहेत खरीपाची, रबीची, त्याला एस आर टीचे बेड कसे पाडायचे याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार. तुमच्याकडे एकूण आठ एकर जमीन आहे आणि आठीची आठ एकर तुमची एस आर टीवरली आहे. फक्त हा हा पाऊण एकरचा जो पट्टा आहे तो फक्त ही म्हणजे तुमचा एस आर टीचा नव्हता.
हा पहिल्या वर्षात घेतला, म्हणजे एस आर टीचा आतापर्यंत नव्हता, आता तो घेतला.
हां, म्हणजे आता पूर्ण तुमची हंड्रेड पर्सेंट एस आर T झाली.
आता पूर्ण शंभर टक्के एस आर टी झाली. जेवढं माझ्याकडे शेत आहे तेवढी पूर्ण माझी एस आर टी झाली.
हां, म्हणजे आता ही एस आर टीची पूर्वतयारी म्हणून तुम्ही बेड पाडलेत.
हो, हे बेड पाड.
आता ज्या शेतकऱ्याला, नवीन शेतकऱ्याला एस आर टी करायची आहे त्यांनी हे बेड कसे पाडायचे ते जरा सांगा.
हो, तर सुरुवातीला काय करायचं, आपण नांगरून रोट्या करून शेत भुसभुशीत करून घ्यायचं पहिल्या वर्षी.
हां
जर आपल्याला एस आर टी सुरुवात करायची तर पहिल्या वर्षी शेत नांगरून रोट्या करून भुसभुशीत करायचं आणि असा हा साडेचार फुटाचा बेड तयार करायचा.
हां
आता याच्यात दोन प्रकार आहे बेडचे.
हां हां
जर आपण कोरडवाहू असेल तर कोरडवाहूसाठी हा बेड, म्हणजे ज्याला असं पाणी दांडाने द्यायचं असेल त्याच्यासाठी हा.
हां हां हां
आता याची उंची जी आहे तर ही सहा इंचापेक्षा कमी आहे, समजा जेमतेम सात इंच उंची झाली याची.
हां हां
म्हणजे हा जो बेड झाला हा सात इंच उंच झाला.
हां बर
एवढा उंच पाहिजे.
हां हां
एवढाच उंच का पाहिजे की यांना पाणी सोडलं आपण, हा इथपर्यंत ओला करण.
हां बर हां हां
हा जो पाट आहे दांडाचा हा इथपर्यंत ओला करण आणि तिकडचा इथपर्यंत करण, म्हणजे हे जे पूर्ण आहे हे पूर्ण ओलं होईल.
हां हां म्हणजे ज्याला पाटाने पाणी द्यायचे त्याची उंची कमी करायची आणि आणि ठिबक
आणि याचा जो टाप आहे हा हा उंच कमी करायची, सात सात इंचापर्यंत करायची. आणि ठिबक असेल तर आपण त्यांना ठिबकचाही दाखवू, पण आता पहिलं आपण पाटा पाण्याचं हे दाखवू.
बर हां हां
तर हा जो टाप आहे हा टाप आपल्याला तीन फूट आलेला आहे.
हां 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 हां
हा तीन फूट, हे बघा, हा तीन फूट म्हणजे ते टोक तर हे टोक तीन फूट आलं. आणि हा पूर्ण बेड हा पूर्ण बेड साडेचार फुटाचा आलेला आहे.
म्हणजे कसा मोजला तुम्ही ते सांगा ना.
आता हा तिकडची नाली सेंटर धरली, इकडची नाली सेंटर धरली, तर हा साडेचार फूट आला.
हां हां साडेचार फुटाला.
हा हा साडेचार फुटाचा बेड आहे, पण याचा जो टाप आला हा फक्त टाप तीन फूट आला आणि पूर्ण बेड साडेचार फुटाचा आहे.
हां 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 हां
आता तिथं धरला साडेचार आणि ह्या सेंटरला जरी धरला, आता या बेडच्या सेंटरला धरला तरी हा साडेचारच येतो.
हां हां हां
हे बघा, ह्या सेंटरला धरला तरी आपला साडेचार आला, एक इंच कमी जादा होतो पण साडेचार आलाच.
हां. हं. हं. हं.
म्हणजे कुठेही धरला तुम्ही तर हा साडेचार येईल.
हं.
हा झाला पाट पाणी देण्यासाठी हा बेड, म्हणजे याची जी उंची आहे हा ही उंची सात सेंटीमीटर.
हं. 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 हं.
आणि जर आपल्याला ड्रीप ड्रीपची सोय तर ड्रीपचा हा बेड आहे इकडे.
हं.
आता समजा हा ड्रीप आहे आपल्याकडे, आता आपण याला ड्रीप टाकणार आहे तर आता हा समजा असा हा फ्लॅट होईल, अजून याचं थोडंसं काम बाकी राहिलं, हा एवढा सावण होईल.
हं. हं. हं.
हा हा ड्रीपचा बेड आहे.
हं. हं.
तर या ड्रीपच्या बेडची उंची साधारण एक फुटापर्यंत आली, थोडी कमी येईल पण दहा अकरा इंच येईल याची उंची.
हं. बर.
आणि याचा जो टाप आहे हा टाप थोडा कमी येईल त्याच्यापेक्षा. हा अडीच फुटाचा टाप आला याचा, हा याचा जो टाप आहे हा अडीच फुटाचा आला आणि उंची दहा अकरा इंच आली.
बर. हं. हं. हं.
हा ड्रीपला चालतो, म्हणजे इकडं पाणी सोडलं काय नाही सोडलं काय, आपली ड्रीप असल्यामुळे आपण हा हा बेड करतो अशा पद्धतीनं.
हां. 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 बर.
आणि ते बेडचे समजा आता ही ड्रीप लाईन टाकली आपण, आता ही लाईन टाकली ना आपण, ह्या लाईनच्या ह्या साईडला सहा इंच आणि ह्या साईडला सहा इंच जर आपण मका सोयाबीन असं जर पिकं घेत असेल तर सहा सहा इंच ह्या ड्रीपच्या ह्या साईडला सहा इंच आणि ह्या साईडला सहा इंच आपण टोकणी करायची.
हां. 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 हां.
मका सोयाबीन असे जे भुईमुग उडीद मूग हे जे पीक घेत असेल ते. आणि काप तूर कापूस सिंगलच घ्यायचा फक्त, याच्या जवळपास घ्यायचा सिंगल.
आणि तूर आणि तूर कापूस? हां. हां.
अशा पद्धतीनं आपण हा एस आर टीचा बेड आणि याला हा तयार करत असताना आपल्याला काय शेणखत असेल रासायनिक खत असेल ते पहिलंच याच्यामध्ये टाकून घ्यायचं, कारण हा बेड आपल्याला तोडणं नाही.
हां. हां.
हा बेड आपण पाच दहा वर्ष समजा आता मी सहा वर्षाचे काही तोडले नाही, सात वर्ष ज्याला चालू आहे ते अजून तोडले नाही, तर यालाही किती दिवस तोडावं नाही लागत ते सांगता येत नाही.
हां.
त्याच्यामुळे आपल्याला काय जे खत घालायचं ते अगोदर घालून घ्यायचं, नंतर याला तोडायचं नाही, याच्यावर आलेलं पीक आपण काटून घ्यायचं.
बर. हां.
हे तीन चार मुद्द्यावर एस आर टी केल्या जाते.
हां.
पहिला मुद्दा म्हणजे बेड बनवून घ्यायचा, तो तोडायचा नाही.
हां. हं.
दुसरा मुद्दा जे पीक आपण घेऊ त्याचं खोड आपल्याला जमिनीला द्यायचं.
हं.
तिसरा मुद्दा पिकाची फेरपालट, म्हणजे जर यावेळेस कापूस घेतला असेल तर पुढच्या वेळेस मका घ्यायची किंवा सोयाबीन घ्यायची, तूर घ्यायची, जे पीक असेल ते पीक फेरपालट.
हं. हं. हं.
या अशा तीन मुद्द्यावर एस आर टी पद्धतीने आपण शेती करतो.
तर आता दोन पद्धतीचा यांनी कोरडवाहूचा आणि बागायचा त्यांनी बेड सांगितला. आणि जर भातपट्टा असेल कोकण विदर्भ तर त्याच्यामध्ये ज्या दोन बेडची मधलं अंतर असतं तो ते असतं एक पॉईंट वीस मीटर, एक पॉईंट वीस मीटरचं. आणि त्यावर मग ते भात पीक घेतात खरीपामध्ये आणि रबीमध्ये मग इतर प- रबीची पिकं घेतात घेतात किंवा भाजीपाला घेतात. म्हणजे तो रुंद असतो तो, आणि त्या त्याची जी उंची असते ती उंची पण कमी असते. आपल्याकडे थोडा उंच घ्यावा लागतो, कारण जास्त पाऊस जर झाला त्याच्यामध्ये तर काय होतं की या नालीद्वारे पाणी जमिनीच्या बाहेर जातं. आणि आणखी दुसरा मुद्दा असा आहे की बेड करत असताना त्याची दिशा फार महत्त्वाची आहे, त्याचा उतार फार महत्त्वाचा आहे, दिशापेक्षा उतार महत्त्वाचा आहे. तो कायसाठी की जर जास्त पाऊस झालं तर आपल्याला आपल्या शेतातलं पाणी त्या नालीद्वारे बाहेर पडलं पाहिजे, ते अडून राहिलं पण नाही पाहिजे. म्हणजे उताराच्या दिशेने तुम्हाला हे बेड पाडावं लागतात, हे फार महत्त्वाचं आहे. लोक बेड करताना चुकतात. मग काय होतं की पाणी जर साचलं तर रोगराई वाढते, निचरा होत नाही. म्हणजे जास्त जर पाऊस असेल तर ह्याचा निचरा लवकर होतो आणि जे ते आपले जे पिकाचे मुळं असतात तिथं हवा खेळती राहते आणि ते अन्नद्रव्य शोषून घेऊ शकतात.